पथक म्हणजे वादन, पथक म्हणजे शिस्त, पथक म्हणजे मित्र, पथक म्हणजे मैत्री, त्यांच्याबरोबर एकत्र वादन आणि त्या वादनातनं मिळालेला आनंद.
पथक यावर्षी दहाव्या वर्षात पदार्पण करत आहे, याचा खूप आनंद आहे मला. गेल्या दहा वर्षात आम्हाला असं वाटलं नव्हतं की आम्ही इथपर्यंत पोहोचू म्हणून. छोटं झाड लावलं, आज त्याचं बघता बघता मोठ्या झाडात रूपांतर झालेलं आहे आणि त्याचं पुढे एका वृक्षात रूपांतर व्हावं अशी आमची इच्छा आहे. गेल्या दहा वर्षाचा माझा बराच म्हणजे चांगला वाईट असा दोन्ही अनुभव आहे. साधारण जशी वारकऱ्यांना आषाढ महिना चालू झाला की त्यांच्या विठू माऊलीची आठवण येते, तशी साधारण आषाढ महिन्याच्या सुरुवातीलाच आम्हाला सगळ्यांना आमच्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची चाहूल लागते आणि आम्ही जोमानी सुरुवात करतो.
पथकाची सुरुवातच संघर्षाने झालेली आहे. पथक आम्ही जेव्हा सुरुवात केलं त्यावेळेस पाच ढोलांनी सुरुवात केली होती आणि जवळपास पथकाची संख्याबळ तेव्हा फक्त दहा सभासद म्हणून आम्ही सुरुवात केली होती. त्या पाच ढोल आणि दहा सभासदाची संख्या जर बघता आज पथकाने नंतर वीस ढोल, पस्तीस ढोल आणि आज पथकाची संख्याबळ जवळपास पंच्याहत्तर ढोल आहे. आणि सभासदांची जर संख्येचा विचार घेता तर दीडशे मुलांच्या संख्याबळाचं आज पथक उभं राहिलेले आहे. त्याचबरोबर पथकाने संघर्ष करायला गेलो तर खूप चांगले चांगले अनुभवसुद्धा आम्हाला आलेले आहेत. मिरवणुकीच्या बाबतीत जर विचार करायला गेलो, भाऊसाहेब रंगारी पुण्यातले गणपती, मानाचे गणपती, तांबडी जोगेश्वरीला मागच्या वर्षी स्थिर वादन आम्ही केलं होतं. त्याचबरोबर श्री छत्रपती शिवाजी मंडळ मासुळकर कॉलनी या या मंडळाला आम्ही दरवर्षी वादन करतो. त्याचबरोबर नवग मित्र मंडळ कसबा त्यांच्यामध्ये त्यांच्याकडे पण आम्ही वादन करतो. असे खूप चांगले चांगले मंडळांना आम्ही वादन करतोय. गेले दहा वर्ष झाले या गोष्टीसुद्धा करत आलेलो आहे. तसंच उपक्रमचा जर विचार केला तर पथक दरवर्षी काहीतरी एक नवीन उपक्रम घेऊन येतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर झालं. त्याचबरोबर कोविडमध्ये पथकाने जेही निधी आला होता आम्हाला, जे मिरवणुकीमध्ये वाजवून जे निधी आला होता त्यातले जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के निधी हा आम्ही कोविड लोकांसाठी अन्नदानासाठी वापरण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दरवर्षी एक वही एक पेन दान हा उपक्रम आम्ही पथक राबवतो. सगळ्या सभासद वही पेन जमा करतात, ते आम्ही वही पेन किंवा पुस्तकं जे पण असतील ते वस्तू आम्ही अनाथ आश्रमाला देतो, जे की ज्या गरजू विद्यार्थ्यांना त्याची गरज आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काहीतरी नवीन उपक्रम घ्यायचा ठरवलंय, ते आम्ही लवकरात लवकर घेऊ.
आमच्या मंडळामध्ये काही लहान मुलं होती, ते आमच्या स्पीकरवर असे काड्यांनी वाजवत होते. असंच काड्या रोज वाजवायचे, आवाज करायचे, डो ढोल म्हणून डम ड्रम घ्यायचे, त्याच्यावर वाजवायचे, कोणी पिंपावर वाजवायचं.
त्यांचं बघून आम्हाला कल्पना सुचली की आपण एक पाच ढोल आणि एक सुरुवात केली पाहिजे, त्या पोरांना ढोल आणून देऊ, आपण चालू करायला पाहिजे. म्हणून पाच ढोल हे पथकाने पहिले विकत घेतले आणि त्या पोरांना वाजवायला दिले. शैलेश सहस्त्रबुद्धे, अवधूत दामले यांनी शिकवलं की कसं वाज वादन करायचं, एक ते पाच हात, पारंपरिक हात, सगळे वा हात कसे वाजवायचे हे शिकव शिकवण्यात आलं आणि मग तशी आपली सुरुवात झाली. आपले इथले एक मान्यवर आहेत गणेश जाधव, यांनी आपल्याला पहिले पाच ढोल हे भेट म्हणून दिले होते. त्या ढोलापासून सुरुवात करून आपण आज पंच्याहत्तर ढोलापर्यंत आलेलो आहे. ती सुरुवात करण्याच्या मागे हेतू हाच होता की परंपरा जपली पाहिजे. आपल्याला जे पुण्यात जे वादन होतं किंवा विविध ठिकाणी ते लोक वाजवतात, तर त्याचा त्याचा एक अनुभव आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये पण आला पाहिजे. त्यासाठी आपण ही पथकाची सुरुवात केली. ह्याच्यातून आपण वे वेगळे वेगळे कार्यक्रम किंवा मुलांना मर्दानी खेळ, नंतर ध्वज कसं ध्वज उडवायचे किंवा ताशे वाजवायचे, ढोल वाजवायचे, ह्याचे प्रशिक्षण देतो. आपण पथकामध्ये जेव्हा येतो तेव्हा जे पण आपलं दुःख किंवा काय असेल ते सगळे विसरून आपण त्या वादनासाठी येतो. ते वादन आपण करतो बाप्पासाठी. हे दोन महिने जे आपण वादन करतो त्या वादनामध्ये आपण सगळे दुःख किंवा आपला जो मागचा काही ताण आहे तो विसरून आपण इथं वादन करत असतो. हे दोन महिने आपल्याला कसे जातात, कुठं जातात हे कधीही कळत नाही. कुणाचे ताशेचे पानं फाटलेली असतात, दादा मला ताशा पाहिजे. शिस्तमध्ये प्रत्येक मुलगा आपल्या वयाच्या मोठ्या मुलाला दादा म्हणूनच हाक मारतो किंवा ताई म्हणून हाक हाक मारतो. ह्याच्यामुळे जी आत्ताची पिढी आहे त्यांना एक शिस्त, एक डिसिप्लिन आपण शिकव शिकवत नाही पण ते आपोआप त्यांच्यामध्ये घडलं घडून येतं. आणि मला वाटतं पथकमध्ये जे आनंद मिळतो तो बाकीच्या कुठल्या गोष्टीत मिळत असेल, पण हा आमच्यासाठी फार मोठा आनंद आहे.